नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. राष्ट्रीय लोकशाही आघाडीकडून उपराष्ट्रपती पदासाठी राज्यपाल CP Radhakrishnan यांना उमेदवारी. न्याय हा पक्षकारांच्या दारी पोहोचला पाहिजे, सरन्यायाधीश भूषण गवई यांचं प्रतिपादन. मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचचं उद्घाटन. निवडणूक आयोगाचं काम पारदर्शक पद्धतीनं, मत चोरीचे आरोप खोटे, आयोगाचं स्पष्टीकरण. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या वैधतेला आव्हान देणाऱ्या याचिकेवर आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी. आणि मराठवाड्यात सर्वदूर पाऊस, पिकांचं मोठं नुकसान, प्रशासनाकडून आजपासून पंचनामे. आता सविस्तर बातम्या. राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार म्हणून महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan यांची निवड झाली आहे. भारतीय जनता पक्षाच्या काल दिल्लीत झालेल्या संसदीय मंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. भाजप अध्यक्ष JP Nadda यांनी या बैठकीनंतर वार्ताहर परिषदेत ही घोषणा केली. उपराष्ट्रपती पदाची निवडणूक 9 सप्टेंबरला होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी CP Radhakrishnan यांच्या समर्पण, नम्रता आणि समाजसेवेसाठी केलेल्या कार्याचं कौतुक करत उपराष्ट्रपती पदासाठी NDA उमेदवार म्हणून त्यांच्या निवडीबद्दल आनंद व्यक्त केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी CP Radhakrishnan यांचं अभिनंदन केलं. त्यांची ही निवड प्रत्येक मराठी माणसासाठी अभिमानाची बाब असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. न्याय हा पक्षकारांच्या दारी पोहोचला पाहिजे या संकल्पनेचे आपण समर्थक असल्याचं सरन्यायाधीश भूषण गवई यांनी सांगितलं. मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचचं उद्घाटन काल गवई यांच्या हस्ते झालं, त्यानंतर ते बोलत होते. सरन्यायाधीश पद हे अधिकार गाजवण्यासाठी नाही, तर समाजाची, देशाची सेवा करण्याची मिळालेली संधी असल्याचं ते म्हणाले. न्यायालयीन पायाभूत सुविधांमध्ये महाराष्ट्र अजिबात मागे नाही, असं गवई यांनी नमूद केलं. ते म्हणाले,
मी नेहमीच म्हणत असतो की महाराष्ट्र ज्युडिशियल इन्फ्रास्ट्रक्चर मागे बिलकुल मागे नाही आहे. महाराष्ट्रातल्या ज्या ज्या बिल्डिंगचं मी उद्घाटन केलेलं असेल त्या बिल्डिंगमध्ये जर पाहिलं तर अतिशय उच्च दर्जाच्या अशा बिल्डिंग झालेल्या आहेत. आणि माझ्या मते PWDने जे 20 दिवसात कोल्हापूर खंडपीठाबद्दल करून दाखवलं, की जे टीका करतात की महाराष्ट्रामध्ये ज्युडिशियल इन्फ्रास्ट्रक्चर खूप पाठीमागे आहे, त्यांना कार्याने दिलेलं उत्तर आहे, शब्दांनी नाही.
या कार्यक्रमाला मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आलोक आराधे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार शाहू महाराज छत्रपती उपस्थित होते. न्यायालयासाठी आवश्यक त्या पायाभूत सुविधा देण्याचा राज्य सरकारचा प्रयत्न असून याद्वारे न्यायदानाची उत्तम व्यवस्था उभी राहत असल्याचं मुख्यमंत्री फडणवीस यावेळी म्हणाले. वकिलांच्या सुरक्षेसाठी वकील संरक्षण कायदा आणण्याच्या मागणीचा सकारात्मक विचार सरकार करत आहे, यावर लवकरच निर्णय घेऊ, असंही त्यांनी सांगितलं.
केंद्रीय निवडणूक आयोग पारदर्शक पद्धतीनं काम करत असून मत चोरीचे आरोप खोटे आहेत, काही जण दिशाभूल करत आहेत, असं मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी म्हटलं आहे. ते काल नवी दिल्ली इथं वार्ताहर परिषदेत बोलत होते. मत चोरीचा आरोप करणं हा संविधानाचा अपमान नाही का, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. अशा आरोपांना निवडणूक आयोग आणि मतदार घाबरणार नाही, असंही त्यांनी नमूद केलं.
लोकसभा के चुनाव की प्रक्रिया में 1 करोड़ से भी अधिक कर्मचारी, 10 लाख से भी अधिक बूथ लेवल एजेंट्स, 20 लाख से भी अधिक प्रत्याशियों के पोलिंग एजेंट्स चुनाव के लिए कार्य करते हैं. इतने सारे लोगों के समक्ष इतनी पारदर्शी प्रक्रिया में क्या कोई भी मतदाता वोट की चोरी कर सकता है? कुछ मतदाताओं द्वारा दोहरे मतदान के आरोप लगाए गए, सबूत मांगने पर जवाब नहीं मिला. ऐसे मिथ्या आरोपों से न तो चुनाव आयोग डरता है और न ही कोई मतदाता.
आयोगासाठी सर्व पक्ष समान आहेत. गेल्या 20 वर्षांपासून जवळपास सगळेच राजकीय पक्ष मतदार याद्यांच्या पुनरीक्षणाची मागणी करत असून त्यामुळेच विशेष पुनरीक्षणाची सुरुवात बिहारमधून केल्याचं कुमार यांनी सांगितलं. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या वैधतेला आव्हान देणाऱ्या याचिकेवर आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी ही याचिका दाखल केली असून मतदानाच्या दिवशी संध्याकाळी 6 वाजल्यानंतर झालेल्या मतदानाचा डेटा निवडणूक आयोगानं जतन केला नसल्याबद्दल तीव्र आक्षेप घेतले आहेत. यापूर्वी मुंबई उच्च न्यायालयानं ही याचिका फेटाळली होती. शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा TAIT 2025चा निकाल आज जाहीर होणार आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेनं काल ही माहिती दिली. या परीक्षेसाठी एकूण 2,28,808 उमेदवारांनी नोंदणी केली होती. त्यापैकी 2,11,308 उमेदवारांनी ही परीक्षा दिली होती. या बातम्या आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. राज्यात गेले 2 दिवस झालेल्या जोरदार पावसामुळे नद्यांची पाणी पातळी वाढली असून अनेक धरणांमधून विसर्ग सुरू आहे. पिकांचं मोठं नुकसान झालं असून आजपासून पंचनामे करण्यास सुरुवात होईल. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या जायकवाडी धरणातला पाणीसाठा सुमारे 94 टक्क्यांपर्यंत पोहोचला आहे. हिंगोली जिल्ह्यातल्या औंढा नागनाथ तालुक्यातल्या पूर्णा प्रकल्पाचं सिद्धेश्वर धरण पूर्ण क्षमतेनं भरलं आहे. काल धरणाचे 8 दरवाजे उघडून 7,000 घनफूट प्रतिसेकंद वेगानं तर इसापूर धरणाचे 13 दरवाजे उघडून 54,466 घनफूट प्रतिसेकंद वेगानं विसर्ग करण्यात येत आहे. त्यामुळे पैनगंगा नदीकाठावरच्या गावांना सावधानतेच्या सूचना देण्यात आल्या आहेत. नांदेड जिल्ह्यात मागील 2 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे अनेक तालुक्यांमध्ये पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी काल विष्णुपुरी प्रकल्पाला भेट देऊन पाहणी केली. प्रकल्पातल्या 4 दरवाजातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पूरपरिस्थितीच्या अनुषंगानं जिल्ह्यातल्या सर्व यंत्रणा कार्यरत असून आवश्यक ती खबरदारी आणि उपाययोजना प्रशासनामार्फत करण्यात येत असल्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं.
परभणी जिल्ह्यात मागील 3 दिवसांपासून सतत पाऊस पडत असल्यानं ओढे, नाले आणि नद्यांना पूर आला आहे. गोदावरी, पूर्णा, दुधना नदीत विसर्ग वाढल्यानं पाणी पातळीत वाढ होत असल्यानं नागरिकांनी सुरक्षित ठिकाणी आश्रय घ्यावा तसंच पशुधनही सुरक्षित ठिकाणी बांधावं असं आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केलं. ते म्हणाले,
गोदावरी नदीकाठच्या पाण्याची पातळी वाढलेली आहे. त्यामुळे नदीकाठची जी सखल भागातली काही गावं आहेत त्यांना त्याचा फटका बसलेला आहे. नदीकाठची काही शेतं देखील खरडलेली आहेत, पिकाचंही नुकसान झालेलं आहे. सर्व महसूलची यंत्रणा, कृषीची यंत्रणा यांना देखील पिकांचे नुकसानीचे तात्काळ पंचनामे करण्याबद्दल सूचना दिलेल्या आहेत. येणाऱ्या 24 तासात पुन्हा रेड अलर्ट असल्यामुळे पाण्याची पातळी अजून वाढू शकते. त्यामुळे विशेष करून नदीकाठची जी काही गावं आहेत त्यांनी आपली ज्या चीज वस्तू आहेत त्याचं संरक्षण करावं आणि धोकादायक स्थितीमध्ये आपण जाऊ नये असं आपल्याला आवाहन करण्यात येत आहे.
दरम्यान जिल्हाधिकारी गावडे यांनी काल पूर्णा तालुक्यात पिकांच्या नुकसानीची पाहणी केली. जिल्ह्यातल्या जवळपास 88 हेक्टर क्षेत्रावरच्या पिकांचं नुकसान झालं आहे. बीड जिल्ह्यात 24 गावांमधल्या 930 हेक्टरवरील खरीप पिकांना अतिवृष्टीचा फटका बसला असल्याचा अंदाज कृषी विभागानं व्यक्त केला आहे. जालना शहरासह जिल्ह्यात रात्रीपासून पाऊस सुरू असल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. दरम्यान राज्यात येत्या 21 तारखेपर्यंत जोरदार पावसाची शक्यता पुणे वेधशाळेनं वर्तवली आहे. आज मुंबई उपनगर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, नांदेड, परभणी आणि हिंगोली या जिल्ह्यांना रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. बीड शहरात पोलीस दलानं आयोजित केलेली नशामुक्त बीड दौड 2025 मॅरेथॉन स्पर्धा काल पार पडली. पोलीस अधीक्षक नवनीत कॉवत यांनी या मॅरेथॉनला हिरवा झेंडा दाखवला. या स्पर्धेत पोलीस कर्मचारी, नागरिक, विद्यार्थी, शिवसंग्रामचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. अंमली पदार्थ विरोधी जनजागृती मोहिमेअंतर्गत परभणी इथं काल सायकल रॅली काढण्यात आली. पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी या रॅलीला हिरवा झेंडा दाखवून सुरुवात केली. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यावेळी उपस्थित होते. प्रारंभी बोर्डीकर यांनी नशामुक्तीची शपथ दिली. जिल्ह्यात असे पदार्थ आढळून आले तर तात्काळ कळवण्याचं आवाहन पोलीस अधीक्षक परदेशी यांनी केलं. ते म्हणाले,
यातून एकच संदेश दिलेला आहे आम्ही की नो ड्रग, ड्रग्ज पासून दूर राहा, ड्रगला आपल्या जवळ येऊ देऊ नका आणि जिथे आपल्याला ड्रग दिसल त्याबद्दल आम्हाला कळवा. ड्रगवर कारवाई करणं आमचं कर्तव्यच आहे, पण ड्रगला दूर ठेवणं हे आपलं सामाजिक कर्तव्य आहे आणि यापुढे आम्ही ड्रग विषयी पूर्ण नशामुक्त मोहीम ही आमची तीव्र करणार आहोत.
धाराशिव इथं भारतीय स्वातंत्र्याचा दुसरा लढा या प्रवीण सरदेशमुख लिखित पुस्तकाचं प्रकाशन काल आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या हस्ते झालं. हैदराबाद मुक्तीसंग्रामात मराठवाड्याचं योगदान अनन्यसाधारण आहे. मराठवाड्यातल्या हुतात्म्यांनी जो लढा दिला तो विसरता येणार नाही. आजच्या तरुणांनी त्यांच्या कार्याचा आदर्श डोळ्यासमोर ठेवला पाहिजे असं मत आमदार पाटील यांनी व्यक्त केलं.
राज्य शासनाचा सांस्कृतिक कार्य विभाग, पश्चिम क्षेत्र सांस्कृतिक केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानं वारसा सह्याद्रीचा हा सांस्कृतिक कार्यक्रम छत्रपती संभाजीनगर इथं उद्या होणार आहे. MIT महाविद्यालयात राज्यपाल CP Radhakrishnan आणि राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांच्या उपस्थितीत या महोत्सवाचं उद्घाटन होणार आहे. जालना राजूर रोडवरील शौर्य लॉन्सजवळ काल सायंकाळी ट्रक आणि रिक्षाची समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात तीन जणांचा मृत्यू झाला. भरत खोसे, गणेश बारसे आणि सुनीता वैद्य अशी मृतांची नावं असून तिघेही बदनापूर तालुक्यातल्या मांडवा इथले रहिवासी होते. या अपघाताप्रकरणी ट्रक चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. राष्ट्रीय लोकशाही आघाडीकडून उपराष्ट्रपती पदासाठी राज्यपाल CP Radhakrishnan यांना उमेदवारी. न्याय हा पक्षकारांच्या दारी पोहोचला पाहिजे, सरन्यायाधीश भूषण गवई यांचं प्रतिपादन. आणि महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या वैधतेला आव्हान देणाऱ्या याचिकेवर आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी 9 वाजता. नमस्कार.